हरी माऊली. माऊलींचं आगमन, कैवल्य तेजोनिधी संत सम्राट ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी होत आहे. आपण पाहतो आहोत माऊलींची पालखी दिवे घाटामध्ये येते आणि दिवे घाटामध्ये माऊलींचं आगमन होतंय आणि प्रचंड गर्दी सकाळपासून या दिवे घाटामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जर बघितलं तर माऊलींचा दिवे घाट संपल्यानंतरचा हा दुपारचा विसावा, पण दुपारच्या विसाव्याला माऊली 6:30च्या दरम्यान पोहोचताय आणि अर्थातच या वारीमध्ये किती गर्दी असेल आपण पाहू शकता. लाखोंच्या नाही, जवळपास लाखोच्या पुढेही संख्या या ठिकाणी वारीमध्ये यावर्षी पाहायला मिळते. पूर्ण दिवे घाट जो आहे आपण पाहतोय, डोंगरावरती सुद्धा एक झाड सुद्धा शिल्लक राहिलेलं नाही आणि ते पाहतोय की पलीकडे डोंगरावरती सुद्धा प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तो समोरचा जो डोंगर दिसतोय तिकडे आपण पाहतो आहोत की प्रचंड गर्दी या डोंगरावरती सुद्धा आहे आणि याच ठिकाणी माऊलींचं आगमन होत आहे. आणि कारण माऊली अर्थातच ज्या माऊलींच्या हरिपाठाच्या माध्यमातून नित्यनेम हरिपाठाचा वारकरी संप्रदाय करतो आणि नित्यनेमामध्ये एक हरिपाठातला जो अभंग पुढे येतो तो म्हणजे देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधवियेला, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असं माऊली त्या अभंगाच्या माध्यमातून सांगतात. आणि हरीचं नाव मुखाने घेतलं, पांडुरंगाचं नामस्मरण मुखाने केलं तर नक्कीच आपल्याला मोक्षाची प्राप्ती होतेच आणि ही वारी जन्ममरणाचा फेरा तारणारी आहे. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून गीतेचे 18 अध्याय अगदी सोप्या पद्धतीने माऊलींनी करून आपल्याला दाखवलेले आहेत. आणि ही माऊलींची ही परंपरा, संत तुकोबारायांची परंपरा, संत पुंडलिकांची परंपरा पुढे आपण सर्व मंडळी देतो आहोत. आणि या वारीमध्ये माऊली सुद्धा आपल्या सोबत असतात, संत तुकोबाराय सोबत असतात, संत जनाबाई, संत एकनाथ, संत नामदेव अशा असंख्य संतांची मांदियाळी म्हणजे आपल्या सोबत अनेक संत या वारीमध्ये चालताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या संतांच्या सोबतच पंढरीचा पांडुरंग सुद्धा कसा पंढरपुरामध्ये थांबेल, तो पंढरीचा पांडुरंगही या वारीमध्ये येतो आणि वारीमध्ये येतो आणि आपल्या सोबत तो चालायला लागतो. ज्या वृद्ध आजींची पाय दुखायला लागतात ना, सकाळी उठल्यानंतर ते पाय दुखणं बंद होतं. याचं कारण, याचा अर्थ जर मी सांगायला गेलो तर पंढरीचा पांडुरंग रात्रीत तुम्ही झोपल्यानंतर नकळत तुमच्या पायाला स्पर्श करून जातो आणि त्यावेळेस सकाळी आपले पाय दुखणं सुद्धा थांबतं. आणि या ठिकाणी माऊली येत आहे, माऊलींचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि आपण पाहतोय प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे दिवे घाटामध्ये. हा दिवे घाट अगदी एकाच जयघोषामध्ये दुमदुमला आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम हा जयघोष या ठिकाणी प्रत्येकाच्या मुखामधून निघतो आहे आणि माऊलींचं आगमन दिवे घाटामध्ये होत आहे. या वर्षीची वारी प्रचंड गर्दी आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पाऊसही म्हणजे अगदी वेळेवरती आल्यानंतर मराठवाड्यामध्ये पाऊस वेळेवरती आला आणि शेतकऱ्यांच्या पेरणी सुद्धा झाल्या. शेतीची पेरणीची कामं उरकली. पेरणी संपल्यानंतर जर बघितलं तर हे सर्व वारकरी मंडळी जर बघितलं तर शेतकरी मुळातच वारकरी हा शेतकरी आहे, कारण शेतात राबणारा माझा बाप सुद्धा मला पांडुरंगासारखा दिसतो. पांडुरंगाच्या चेहऱ्याकडे बघितलं तर वडिलांची आठवण होते, ज्याला आई नाही त्याला आईची आठवण होते, कारण पांडुरंग हा माझा नाही तर या उभ्या विश्वाचा मायबाप होतो. सखा बंधू असंही वारकरी संप्रदायामध्ये पांडुरंगाला संबोधलं गेलेलं आहे. आणि माऊलींची पालखी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आपण पाहतोय, आपल्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळतंय. माऊलींच्या पालखीची कूच समोर समोर होताना आपल्याला पाहायला मिळते. दिवे घाटामध्ये आजच्या या एकादशीचा पर्व आहे, व्रत एकादशी. खऱ्या अर्थानं व्रत एकादशी जी करायची आहे, वारकऱ्याचं एकच व्रत असतं ते म्हणजे एकादशी. आणि पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक होताना हे एकादशीचं फार महत्व आहे. आणि याच माऊलींची पालखी या ठिकाणी येते आणि बैलांच्या 10 जोड्या हा दिवे घाट सर करण्यासाठी, माऊलींना पुढे माऊलींचा रथ आणण्यासाठी या 10 जोड्या बैलांच्या आहेत. आणि माऊली येताना आपण पाहतो आहे आणि प्रचंड आनंद, प्रचंड उत्साह वारकऱ्यांच्या मनामध्ये आहे. आणि हा दिवे घाटाचा परिसर अगदी दुमदुमून गेलाय, तो म्हणजे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम असं म्हणत हा रथ पुढे येतो आहे, पुढे कूच करतो आहे. आणि सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या तुळशी हार गळा काशे पितांबरा वडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने. पांडुरंगाचं श्रीमुख आवडीनं मी पाहील आणि त्याचसाठी माऊली निघाले आहेत ते पंढरीला. पांडुरंगाची आणि माऊलींची भेट होणार आहे आणि हा आनंद उत्सव साजरा होतोय हा महाराष्ट्रातला. महाराष्ट्रामध्ये असंख्य वारकरी पांडुरंगाच्या म्हणजे भेटीसाठी आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर, मुक्ताईच्या पालखी सोहळ्यासोबत, ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यासोबत, संत गजानन बाबांच्या पालखी सोहळ्यासोबत, जनाबाईंच्या पालखी सोहळ्यासोबत, नामदेव महाराजांच्या परभणीकडून जो निघालेला पालखी सोहळा आहे त्यांच्यासोबत सुद्धा असंख्य वारकरी पंढरीकडे निघतायत. आणि पंढरीच्या वारीमध्ये एक नाद दुमतो, कारण वाळवंटी गाऊ आम्ही. आणि खऱ्या अर्थानं वारीत हा प्रसन्न वातावरण निर्माण झालेला आहे आणि वारकरी एक नामघोषामध्ये पुढे कूच करत आहेत. ती म्हणजे बैलजोड्या आपण पाहतोय, जवळपास 10 बैलजोड्या माऊलींच्या रथाला लावल्या आलेल्या आहेत आणि या बैलजोड्या आणि माऊली खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिवे घाट कूच करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण विश्वाचं लक्ष आज जर असेल तर ते दिवे घाटात आहे, कारण विश्वाची माऊली कैवल्य तेजोनिधी संत सम्राट संत शिरोमणी ज्यांना म्हटलं जातं आणि कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतला, ज्यावेळेस माऊलींचा जन्म झाला तो कैवल्य तेजोनिधी कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतला असे संतांच्या रचना आहेत. संत शिरोमणी माऊली या ठिकाणी दिवे घाट सर करताना आहेत. माझा मोबाईल इकडे, तुम्ही तिकडे, काय सांभाळायले, काय करायला बंद पडले माझं. ज्ञानेश्वर माऊलींच्या सोबत सर्व वारकरी मंडळी सध्या दिवे घाट सर करून पुढे निघत आहेत. आपण पाहतोय हा दिवे घाटातील सर्व दृश्य आहे. आपला मित्र उदय भिसे पाटील, जय जिजाऊ, जय शिवराय. जरा हे सांभाळा आपलं आपलं.
पंढरीची वाट संगीतमय वाट आणि जाणून घ्या वारकरी परंपरेचा इतिहास. पहा आपल्या विठुरायाची आनंदवारी फक्त 24 तास.
एका घराची किंमत काय असते माहिती आहे? आपल्या मुलांना व्हिडिओ कॉलवर मोठं होताना एका घराची किंमत असते रिलायन्स आपली एक सवाल बनवणं. त्याची किंमत असते फर्स्ट एज्युकेशन कंपनीच्या नंबर. चहाला ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर बनवणं. एका घराची किंमत असते या एका स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी बाकी सगळ्या स्वप्नांना विसरून जाणं. 35 वर्षांपासून एका घराच्या किमतीची आम्हाला जाणीव आहे, कारण आम्ही आहोत LIC housing finance limited. घर वसवतो, स्वप्न फुलवतो. मित्रा, खेळ कुणाकरिता थांबत नसतो, मात्र क्रॅम्प सारखं लहान दुखणं अडचणीचं ठरू शकतं. रिलीफ स्प्रे तर आपण वापरतोच, मात्र मला relief spray cramp relief spray बद्दल माहिती मिळाली. आणि चांगली गोष्ट म्हणजे हा आयुर्वेदिक आहे. यामधील इलेक्ट्रोलाइट्स थेट स्नायूंपर्यंत पोहोचून त्यांना आराम देतात. Relief spray cramp relief spray, जेणेकरून तुम्ही जिंकाल, जखमा नव्हे. चुकल्या चुकल्यावर आपण बँडेजच लावतो. रिलीफ स्प्रेमुळे माझी बँडेजची कल्पनाच बदलून गेली. बँडेज एका स्प्रेमध्ये, ते देखील हळदीसोबत. जखमेवर हा त्वचेप्रमाणे एक आवरण तयार करतो आणि जखम भरून काढतो. शिवाय हा वॉटरप्रूफ देखील आहे आणि फ्लेक्सिबल. तर मग वेळ काय नाही. रिलीफ स्प्रेचा बँडेज स्प्रे, जेणेकरून तुम्ही जिंकाल, तुमच्या जखमा नव्हे.
बाबा, विचार करतेय फॉरेन युनिव्हर्सिटीतून पोस्ट ग्रॅज्युएशन करावं.
होय.
Tuition fee?
होय.